नमस्कार, आपण पाहतात 4K digital channel. नुकतेच देशाच्या 17व्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. तशातच आज मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून संजोग वाघोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी प्रचारसभा व अर्ज दाखल रॅली काढण्यात आली असता त्यासाठी माननीय आदित्य ठाकरे, रोहिदास दादा पवार, अमोल कोल्हे, सचिनभाऊ आहिरे, माननीय बाळाराम पाटील, संजय जगताप व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि लोकांचा प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. श्री संजोग वाघोरे यांनी मावळ लोकसभा निवडणूक दीपक सिंह यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला. धन्यवाद.